आणि मटणामध्ये तुमच्या जास्त मऊ पीस पण नको आहेत, हाडं आणि मऊ दोन्ही फिफ्टी फिफ्टी पाहिजे, कारण जो मेन तुमचा रश्याला चव मिळते ते हाडाच्या पिसाने मिळते. ही आपली रक्ती वजरी तयार झाले मटण ताटाला. ही मटण ताटाला कॉम्प्लिमेंटरी असते रक्ती वजरी एक वाटी. घराच्या पाठीमागे शेवग्याचं झाड आहे, तिथले शेंगा काढल्या बऱ्याचशा. आणखीन तो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फणसाचं झाड दाखवलं होतं, त्याच्यातला एक फणस आपला पिकलेला आहे बऱ्यापैकी, तो पण काढला आहे आज. तो आता आज असंच ठेवणार आहे, बघू उद्या किंवा परवा याला कापून बघायचं गरं कशा निघतात ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पावणे चार वाजता बराचसा उशीर झालेला आहे का ते थोडंफार पाहुणे वगैरे आले होते घरी, त्याच्यानंतर याला उशीर झाला. फणस पण काढला, त्याच्यामध्ये थोडासा अजून उशीर झाला. तर आता आणि मार्केट मेन म्हणजे घेऊन आलो, मार्केट घेऊन आलो तर फक्त अर्धा तास घरी थांबलो आणि त्याच्यानंतर इकडे आलो आहे. मटण आणायला जावं लागलं थोडंसं, पहिला घेऊन आलो, आणखीन थोडंसं एक्स्ट्रा मटण घेऊन आलो, कारण आपल्याकडे आज एक बुकिंग आहे मटणाची, त्यांना मटणच पाहिजे. आमच्या गावामध्ये दूध डेअरी जे असतात, दूध संस्था, त्यांचं यातल्या एका दूध संस्थेचं इलेक्शन आहे, मतदान आहे. ह्या दोन तीन दिवस थोडंफार त्यांचं बुकिंग असणार आहे. त्यांचं काय जास्त मतदार नसतात, तीस पस्तीस चाळीस भर तेवढीच ताटं रोज दहा पंधरा वीस असे काहीतरी ताटे येतील. आज एक दहा ताटं किंवा आठ ताटं येतील म्हणून सांगितलं आहे. ते सगळे मटणाचे आहेत. तर त्यांच्या <clears throat> जेवणाची तयारीला सुरुवात केली आहे. शाकाहारी जेवण आता करतोय, त्याच्यानंतर मग आपण नॉनव्हेजचं करूया. मटण रक्ती वगैरे घेऊन आलो आहे, फक्त आता चिकनची ऑर्डर दिली आहे, चिकन येईल, त्याच्यानंतर मग आपण स्टॉक काढून रस्सा बनवायचा आहेत. मसाला करायचे आहेत, पण आपल्याकडे लाईट नाही आहे. तर लाईट किती वाजता येते माहिती नाही, पहिला फोन करावा लागेल. लाईट किती वाजता येणार आहे ते बघून. <clears throat> घरातून आलो त्यावेळी घरी लाईट होती, जर <clears throat> इकडे उशीर होत असेल तर मग घरी जाऊन मसाला करून घेऊन येतो, त्याच्यानंतर मग पुढचे अपडेट तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, हे आपण मटण घेऊन आलो आहे आता. त्यांच्या ऑर्डर जेवढे तेवढंच मटण आणलं आहे. बाकी इकडे ह्या पिशवीमध्ये आहे रक्ती वगैरे, ते अजून सोडायचे आहे. आता हे शिजवून घेतो आम्ही पहिला, त्याच्यानंतर मग मसाला वगैरे करून अजून चिकन आल्यानंतर मग चिकन बॉईल करून मग दोन्हींचा स्टॉक एकत्र करून रस्सा मारायचा आहे. बरं, मटणाविषयी आता मध्यंतरी कमेंट येत होत्या की मटण कसं आणि कशा पद्धतीचं असतं हॉटेल लाईनमध्ये. ॲक्च्युली तुम्हाला कुठलं मटण घ्यावं हे खाटक्याजवळ गेल्यानंतर व्हिडिओ कधीतरी केला तर बरं होईल. पण आता हे बघा, आम्ही जे मटण होतं मांडीतलं सरास मटण आहे, हे बघू शकताय, प्युअर मटण. हॉटेलला इकडे मटणाला एकदम प्युअर मटण मिळतं आपल्याला, याच्यामध्ये बाकीचं काही नसतं, म्हणजे आतडी कोतळा वगैरे असलं काही नाही, काळीज वगैरे पण नाही आपल्याकडे.
काळीच पण नाही टाकत.
हे मांडीतलं मटण जास्तीत जास्त घेतो मी. आणि आपल्याला जर मटण चाप वगैरे असं असेल तर ते बरकडीमधलं मटण असतं.
आणखीन तुम्हाला जर घरी न्यायचं असेल, मऊ मऊ मटण पाहिजे असेल तर तुम्हाला गर्दन पण त्याची मटणाची, त्याच्यामध्ये पण बराचसा मऊ पीस येतात. आणखीन मग तुम्हाला मांडी एक अवेलेबल असते. बाकी तुमची चॉईस, प्रत्येकाची मटण खाण्याची चॉईस असते. कुणाला फक्त हाडं आवडतात, कुणाला बरकडी जे चाप म्हणतो आपण ते आवडतं, तर कुणाला ह्यासारखे पीस एकदम मऊ आवडतात. प्रत्येकाची पसंत वेगळी वेगळी असते. आता हे जे मटण आहे ते आपलं जास्त कवळं पण नाही आहे आणि जास्त जून पण नाही आहे, मीडियम आहे. आपल्याला मीडियम मटणच लागतं का तर याचा एकतर याचं चांगलं काम काय आहे, रस्साचा जो स्टॉक आपण काढतो तो चांगला म्हणजे रस्सा चवीचा होतो. आणि मटणामध्ये तुमच्या जास्त मऊ पीस पण नको आहेत, हाडं आणि मऊ दोन्ही फिफ्टी फिफ्टी पाहिजे, कारण जो मेन तुमचा रश्याला चव मिळते ते हाडाच्या पिसाने मिळते. जेवढे हड्डे आता इकडे आहे या सगळ्या हाडं आहेत, जेवढे हड्डी पीस असेल, आता याच्यामध्ये हड्डी पीस काढलेत या, तर यांना काय होतं रस्सा चांगला बनतो. आता हे पाय त्याचं याचं आहेत नल्ली म्हणतात ते, तो पीस आहे. आता आम्ही इकडे नल्ली अख्खी घेत नाही, कारण इकडं हैदराबादसारख्या नल्ली निहारी वगैरे मिळत नाही. तर ह्यासारखे पीस तुम्ही घेऊ शकताय मटणाला. रस्सा वगैरे चांगला बनायचा असेल तर असे पीस पण पाहिजे तुम्हाला, फक्त मऊ पीस म्हणून चालणार नाही. हे पण हाडाचं पीस आहे, याला थोडंसं वर मऊ आहे आणि हाड आहे आतमध्ये, तर यांना स्टॉक चांगला येतो, याला रस्सा थोडा चवीचा चांगला बनतो आहे. तर मित्रांनो आता हे पिशवीमध्ये जे आहे ते आपण खोबरं, बाकीचं काजूकणी, मगज वगैरे घेतलेलं आहे. का तर आपण मसाला करायला जाणार आहे घरी. फोन केला होता एम एस सी बीमध्ये लोड शेडिंग चालू आहे, साडेसहा वाजता लाईट येणार आहे म्हणून सांगितलं आहे. त्याच्यामुळे आपण आता हलगर्जीपणा करून चालत नाही, घरी जाऊन मसाला करून येतो आणि मग रस्सा मारायचा आहे. तर आता इकडे आपण मटण शिजत ठेवलं आहे. आता आपण मटण इकडे शिजवलं, हे मटण अजून चिकन यायचं आहे, त्याच्यानंतर मग चिकन पण आपल्याला शिजवायचं आहे. इकडे आपली आता ही वजडी आहे, इकडे इथे रक्ती आहे, ही आता क्लीन करायचं चालू आहे. त्याच्यानंतर रक्ती वजडी पण बनवायची आपल्याला. हा इकडे आपला पा तांबडा रस्सा उकळ येतोय. ही आपली रक्ती वजडी तयार झाली मटण ताटाला. ही मटण ताटाला कॉम्प्लिमेंटरी असते रक्ती वजडी एक वाटी. इकडे आता आपल्याला आलं लसूण पेस्ट करायची आहे अजून. तांबडा रस्सा झाला आहे, अजून अळणी रस्सा आणि पांढरा रस्सा बाकी आहे. आलं लसूण पेस्ट आपल्याकडे संपले, त्याच्यामुळे ते रस्सा मारलं नाहीत, अजून बनवलं नाहीत. आता ही थोडी वेळ आलं लसूण पेस्ट केल्यानंतर मग ते रस्सा तयार होणार. तर मित्रांनो आपला तंदूर एक दहा पंधरा मिनिटामध्ये रोटी मारण्यासाठी तयार होतोय. आपल्याला रोटीला लागणारं गोळ मारून ठेवलेत, हॉटकेसमध्ये ठेवलं आहे. बाकी इकडे रस्सा आहेत बॅकअपचं. सेटअप वगैरे झालेलं आहे, बाहेरच्या लाईट्स पण ऑन आहेत. आज आपल्याकडं बुकिंग आहे मागाशी सांगितल्याप्रमाणे. ती किती वाजता येणार, एक एक दोन दोन तीन तीन येणार, कसे येणार ते माहिती नाही, फोन करतो बोललेत. इलेक्शनचं असल्यामुळं ते दोन तीन अशा ग्रुपमध्ये येऊ शकतात. लाईट्स वगैरे ऑन केलेत.
हा बोका पण आहे, ग्राहकांची वाट बघतोय. तुम्ही म्हणाल याला काय करताय, म्हणजे टेबल आल्यानंतर हा टेबलवरती जात नाही काय? कधी कधी जातो हा, पण बऱ्याच वेळेला याला मी काय करतो की याच्या गळ्यामध्ये रस्सी एक बांधून ठेवतोय. ती नुसती त्याच्या फिरवली गळ्याभोवती की तो तिथेच थांबतोय, तो कुठे जात नाही. त्याला वाटतं ते बांधूनच ठेवलं आहे. त्याला पहिला बांधत होतो, ते आता त्याला सवय लागली आहे, त्याच्यामुळे तो थांबतो तिथेच. फक्त रस्सी गुंडळली त्याच्या गळ्याभोवती की आहे तिथेच थांबतो तो, तिकडे तिकडे फिरत नाही. आणि एकदा त्याला पोटभर खायला घातलं की मग तो कुठल्या टेबलवरती वगैरे ग्राहकांच्या पायात वगैरे लोटबडायला जात नाही. कधी कधी काय होतं की वेळ भेटत नाही, त्याला खायला घातलेला नसतं, आणखी मग ग्राहक आल्यानंतर त्यांच्या पायाशी लोळण घेत असतो. टेबलवरती चढणं, तोंड घालणं ह्या प्रकारचं म्हणजे असं काही त्याला सवय नाही आहे. आत किचनमध्ये सुद्धा तो कशामध्ये तोंड घालायला बघत नाही. काय असेल ते मागून खायची पद्धत आहे त्याची. आरडत बसतो, जोपर्यंत त्याला देत नाही तोपर्यंत ओरडतो ओरडतो, कंटाळून शेवटी आम्ही त्याला खायला घालतो. त्याला माहिती पडलं की ओरडल्यानंतर त्याला जेवायला मिळतं, त्यामुळे तो भूक लागली की ओरडत बसतो. बाकी आपला सेटअप वगैरे झाला, ग्राहक आल्यानंतर सर्व्हिस करायला पण तयार आहोत. बघूया पहिला टेबल आज किती वाजता लागतो आहे. आज संकष्टी आहे, बुकिंग आहे, त्याच्यामुळं आहे बिझनेस. बुकिंग सोडून किती ग्राहक लागतात ते तुम्हाला मी नंतर अपडेट देतो. बाकी फॅमिलीचे टेबल वगैरे पण लावलेले आहेत. आता इकडे अजून पाण्याचं गिळं लावायचं आहे की दोन तीन टेबलवरती ते लावतो. तर आपल्याकडे ऑर्डर असणारी ग्राहक यायला सुरुवात झाली. आपण आता ताटं त्यांची लावायला सुरुवात करणार आहोत. ही सगळी मटणाची ताटं आहेत, शाकाहारी कोणी नाही आहे. बुकिंग होती त्याच्यातली फक्त आता तीनच ताटं आले आहेत. त्यांची मटन फ्राय या तीन तयार झाले. त्या मटन प्लेट आहेत, रक्ती वाटी आणि अंडा करी. बाकी यांची ताटं पण लावलेली आहेत. इथं थोडा रस्सा सांडला बाय मिस्टेकली, पण अजून पुढची एक ऑर्डर आहे आपल्याला, त्याच्यामुळे थोडी गडबड चालू आहे. आता व्हॉइस ओव्हर देणार आहे प्रत्येक व्हिडिओला, कारण मला व्हिडिओ करायला जमत नाही, तुम्हाला माहिती आहे, वेळ नाही आहे तसा. पुढच्या त्या ऑर्डरची तयारी मी करत होतो यावेळेला, बाकी वाईफने व्हिडिओ केलेले आहेत. अशा बऱ्याच व्हिडिओंना मी आता दोन चार दिवस झाला सलग फक्त व्हॉइस ओव्हरच देतो आहे. तर ही त्यांची मटणाची ताटं आपली तयार झाली आहेत. रोटी लावल्यानंतर पिकअप करून घेतो. हे आपल्याकडे आता एक चिकन फ्रायची ऑर्डर आली आहे. हे त्यांचं ताट. इकडे चिकन फ्रायची डिश मारायला चालू आहे.
हे चिकन फ्रायचं ताट तयार झालं आहे आपलं. याला सिक्स्टी फाय फक्त लावायचं आहे, बाकी सगळं तयार आहे. ताट पिकअप होतं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे ऑर्डर आहे स्पेशल मटन थाळी. या थाळीमध्ये आयटम किती आहेत? कांदा लिंबू आहे, सोलकढी, तांबडा पांढरा अळणी आहे, त्याच्यानंतर अंडा बॉईल, ती दोन चिकनची प्लेट, एक चिकन सिक्स्टी फाय आणि मटनची एक प्लेट. या ग्राहकांना अंडा ग्रेव्ही नको होती, त्यांना अंडा बॉईल दिलं. आणखीन चिकन मसाला नको होता, त्या बदल्यात त्यांना अळणी चिकनची प्लेट दिली होती. ही पुढची ऑर्डर आहे मटन फ्रायची. आपल्याकडे बुकिंग आहे, ती लोकं शक्यतो येणार नाही आहेत, फोन आला होता तसा. त्याच्यामुळे आता जेवढे ग्राहक मटणासाठी येत आहेत त्या मी ऑर्डरिंग काढायला लावलो आहे. आता एक मटन फ्रायची एक ऑर्डर आली आहे. त्याच्यानंतर फॅमिली पण एक आहे, त्यांना पण सजेस्ट केलं आहे मटन आणि ते मटनच घेणार आहेत. ही आपली एक अलाघाटची ऑर्डर आली आहे, दोन दाल तडका आणि पनीरची भाजी एक. मित्रांनो, रात्रीचे बारा वाजून पस्तीस मिनटं झालेत, क्लोजिंग झालेली आहे आमची आज. बाकी आज ग्राहक झाले बऱ्यापैकी, संकष्टी होते, ग्राहक कमी होतील असं वाटलं होतं, पण थोडासा सीन वेगळा झाला <clears throat> आज. थोडक्यात सावरलं आहे कसं बघा, तुम्हाला सांगतो. आज आपल्याला ऑर्डर होती साहजिकच मटणाची, मी मागे सांगत होतं. त्यांच्यातले फक्त तिघेच जेवायला आले, बाकी कोणीच आलं नाही. त्यांचे पंधरा ताटांची ऑर्डर होती, बाकीचं मटण तसंच होतं. आधी मटण करायचं काय करायचं काय ह्या विचारत होतो आम्ही. आणि त्याच्यानंतर आम्हाला आत्ता शेवट शेवटला एक ग्राहक आले होते, म्हणजे पाच सहा जण होते. आपल्याकडं मट चिकन थाळी फक्त एक शिल्लक होते, बाकी मटण अवेलेबल होतं. ते सहा जणांपैकी त्यांना चिकनच पाहिजे होतं, पण त्यांना मी कन्व्हिन्स केलं की चिकन संपलं आहे, एक थाळी मिळेल तुम्हाला, बाकीचं मटण अवेलेबल आहे, मटण घ्या. तर ते एक मटण तिथं त्यांना गेलं. त्याच्यानंतर अजून एक फॅमिली आली होती, त्यांना पण मटणाचे ताटं गेलेत. एक स्पेशल मटण ताट आज गेलं आणि बाकी अजून एक सिंगल मटण ताट गेलं. त्याच्यामुळे जे मटण आणलं होतं ते संपलं. हा आता थोडक्यात बचावलेला सीन झाला. जर ही जी मटणाची ताटं जर बाहेर गेली नसती माझी आज, तर आज बरंच नुकसान, म्हणजे जवळपास चौदाशे पंधराशे रुपये मटणाच्या जे आणलं ते त्याची कॉस्ट, ते सर्व नुकसानीमध्ये गेलो असतो कदाचित. आता याच्यावरती बरेच लोक कमेंट केले होते आणि करतील पण की ॲडव्हान्स घ्या. ही एकदम खूप जवळचे आहेत, जे इलेक्शन चालू आहे ते गावातलेच आहेत आणि ते हंड्रेड पर्सेंट शुअर होते. पण झाला विषय कसा की आज संकष्टी, त्याच्यामुळं जे लोक आले ते संकष्टी पाळत नव्हते आणि बरीच लोकं जी आले नाहीत ती आज संकष्टी म्हणून आले नाहीत, ती उद्या येणार आहेत. ते बोलत होते मटण ठेवते आम्हाला उद्या दे. मी म्हणलं आजचं मटण उद्या कशाला देऊ तुम्हाला, मला ऑर्डर आल्या तसे मी मटण घालून टाकलं आहे, उद्या तुमच्यासाठी फ्रेश मटण आणूया आणि उद्याचं बुकिंग असेल कन्फर्म तर मला पहिला पैसे द्या, त्याच्यानंतर आपण तुमची ऑर्डर घेऊया म्हणून आजच्या अनुभवावरून. त्याच्यामुळे ते स्वतःच बोलले उद्याचं काय किती माणसं होतेच बघतो आणि त्या हिशोबानं जेवढं पेमेंट होतं ते तुम्हाला पहिलाच ॲडव्हान्समध्ये पूर्ण पेमेंट देतो आणि त्याच्यानंतर मग तुम्ही आमची ऑर्डर घ्या. मी म्हटलं ठीक आहे, ओके.
बाकी अजून एक अपडेट म्हणजे आपल्याकडं आज एक सबस्क्रायबर जेवायला आले होते पंढरपुरातून. माझे व्हिडिओ बघताय, ते बोक्याला विचारत होते बोका कुठे आहे. त्यावेळी नव्हता तो, तो कुठे फिरायला गेला होता माहिती नाही, पण लोक बोक्याला पण बघतात, त्याला त्यांना बघायचं होतं पण तो नव्हता. बाकी पंढरपूरमधून ते गेले होते आदमापूरला आज दर्शनासाठी. तिथून कुठल्याही हॉटेलला न जाता ते आमच्या हॉटेलला जेवायसाठी खास आले होते. त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र पण होते. जेवण वगैरे झालं त्यांचं व्यवस्थित. बाकी एवढ्या लांबनं येतात लोक आपले चॅनल बघून, आपले व्हिडिओ बघून, त्यामुळे खरंच खूप बरं वाटतं. हे तुम्हा सर्वांचं प्रेम आहे, यूट्यूब चॅनल, आपली यूट्यूब फॅमिलीचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे सर्व शक्य आहे. तुम्ही लोक ह्या भागात आलात की आवर्जून हॉटेलला भेट देता, खूप छान वाटतं की बाबा आपण काही करतोय ते कुठंतरी तुम्हाला आवडतं, ह्याचा आनंद आहे. असंच प्रेम तुमचं राहू द्या, तसंच सपोर्ट राहू दे. आणि बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.